कृष्ण हरे हरे.
हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री ज्ञान
जगद्गुरु तुकाराम महाराज प्रभु रामचंद्र भगवान की जय.
इदं सृष्टं जगत्सर्वं तदा लोकपितामहं चतुर्वेदसमायुक्तं शाश्वतं धर्मधाधिपत्यमयम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपण या ठिकाणी आलो आहोत तांभेरे ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यामध्ये. या सोहळ्यामध्ये हा आनंद आपण सर्वजण लुटतोय. त्यात मी घेतलेली ओवी मलाही कळत नाही, पण तरी मी थोडं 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 मोडकं सांगतो. इदं सृष्टम जगत सर्व तदा लोकपितामह म्हणजे या सृष्टीचा मालक, सगळ्यांचा बाप जो परमात्मा पांडुरंग आहे, त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. पण त्याची पूर्ण स्तुती या ओवीमध्ये केलेली आहे. इदं सृष्टम जगत सर्व, या सृष्टीत सगळ्यात मोठा, सदा लोकपितामह म्हणजे सगळ्या सृष्टीचा पिता, सगळ्या सर्व लोकांचा पिता असा जगत परमात्मा पांडुरंग. या पांडुरंगाच्या आपण भेटीसाठी चाललेलो आहे तिथं. आणि त्या भेटीसाठी जात असताना आपण जे नामाचा ज जल्लोष करतो करत आहोत, ज्या नामाचा आपण उच्चार करत चाललो आहोत, ते नाम घेऊन सर्व काही आपण केलेल्या पापाचं सगळं काही काय म्हणतो आपण त्याला नाश होतो. म्हणून आपण या वारीमध्ये वर्षभर केलेल्या पापाचं पाप धुण्यासाठी या चंद्रभागेत चाललेलो आहे.
बरोबर आहे त्यांनी.
एवढंच सांगून माझी दोन शब्द संपवतो. हरे राम हरे राम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
पाच मिनिटं ओळख करायची फक्त, ओळख, बाकी काही नाही माऊली.